नमस्कार मित्रांनो, मी फेरोज पठाण, Latur Live मध्ये आपले स्वागत आहे. आमच्यासोबत प्रभाग क्रमांक नऊ चे तबस्सुम मुख्तार शेख हे नूतन नगरसेविका, नुकतेच बावीसशे पन्नास मतांनी त्याने बलाढ्य भाजप उमेदवाराला हरवून अ, निवडणूक जिंकलेली आहे. तर त्यांना विच- अ, जाणून घेऊया की प्रभागासाठी त्यांचे पुढील काय नियोजन आहे आणि जनतेचे अपेक्षेवर ते कसे खरे उतरणार आहेत.
अ, नमस्ते सर्वप्रथम सर्वांना, अस्सलाम वालेकुम. अ, तबस्सुम मुख्तार शेख, प्रभाग नऊ ब मधून मी अ, निवडून आलेली आहे. त्यासाठी मी काँग्रेस पक्षाची आभारी आहे आणि धन्यवाद करते, त्यांनी मला ही सुवर्ण संधी दिली. अ, त्याचबरोबर सरांनी आता विचारले की माझे फ्युचर प्लॅन्स काय आहेत, तर मी सरांना सांगू इच्छिते की ऑलरेडी आमचा सर्वे चालू झालेला आहे. आजच सकाळी मी खोरी गल्लीमधील सर्वे जे नाली आहेत त्यांचे सर्वे केलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी पूर्ण ब्लॉकेज झालेले आहेत अ, तिथे काय एक्झॅक्ट प्रॉब्लेम आहे ते बघून आम्ही अ, महानगरपालिकेमधून अ, बोलवून रिप्रेझेंटेटिव्हना त्यांना दाखवलेलं आहे. तर अ, लवकरात लवकर आमचं काम सुरू होणार आहे. अ, लोकांनी जे प्लास्टिकचे बाटल्या, प्लास्टिकचे कॅरी बॅग, कचरा वगैरे टाकलेला आहे, तर अ, पावसाळा जवळच आहे आता दोन तीन महिन्यामध्ये, तर प्रॉब्लेम्स होऊ नये, लोकांना नालीचे जे प्रॉब्लेम आहेत ते फेस करू अ, करू अ, कर- करण्यासाठी अ, जे येणाऱ्या अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आम्ही आता सुरू केलेला आहे.
मॅडम, जनतेने तुम्हाला फार अ, विश्वासाने निवडून दिलेले आहे आणि मागील कित्येक वर्षापासून प्रभागाचा विकास अ, झाला नसल्यामुळे तुमचं मताधिक्य वाढलं असं तुम्हाला वाटतंय का?
बरोबर. अ, मी जे अ, अ, ज्या सभा झालेल्या होत्या त्या सभांमध्ये ज्या भाषणामध्ये मुद्दे मी मांडले, लोकांना ते मुद्दे आवडलेले आहेत आणि लोकांना एक अ, सुशिक्षित चेहरा पाहिजे होता आणि त्यांच्या एक्सपेक्टेशन आहेत माझ्याकडून की मी अ, स्वच्छता अ, राखावी, जसे कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, नालीचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचे प्रश्न आहेत. अ, नळाला जे पाणी येतं ते स्टार्टिंगला वीस ते पंचवीस मिनिट अ, अस्वच्छ पाणी येतं, तर पाईपलाईनचा पण इश्यू आहे. तर या मुद्द्यांवर लोकांशी माझी वन टू वन कॉन्व्हर्सेशन झालेलं होतं. तर लोकांनी हे प्रश्न मांडले होते की मॅडम, ये ये अ, मसले हैं हमारे कि हमको साफ पानी नहीं आ रहा है और नालियां साफ नहीं होती है और कचरे की गाड़ी टाइम पे नहीं आती है. तो इसलिए अभी मैंने एक एप्लीकेशन भी दिया है पहला ही कि कचरे की गाड़ी एक बढ़ानी चाहिए हमारे प्रभाग में, उसके साथ ही साथ नालियां जो चोकअप हो गई हैं वो साफ करने चाहिए. ये मेरा पहला काम शुरू हो चुका है ऑलरेडी.
आता तुमच्या इथं पाठीमागं, मस्जिदच्या पाठीमागं ल- लोकांची फार अत्यंत दयनीय अवस्था आहे.
बरोबर.
ती बऱ्याच वर्षापासून आहे. त्या संबंधी आपण काय विचार केला?
अ, नाही, आता आम्ही सांगितलं ना, तिथला पण सर्वे झालेला आहे आम्हाला आमचा अगोदर आणि ते पण काम आम्हाला सुरू करायचं, कारण तिथलं पूर्ण नालीचं पाणी पूर्ण घरांमध्ये जातं आणि टॉयलेट पूर्ण चोकअप झालेले आहे. तर हे महत्वाची काम आहेत, कारण डेली रुटीन मध्ये लोकांना जर आपलं बाथरूम चोकअप झाल्यानंतर ते काय करणार, कुठे प्रॉब्लेम फेस करत फिरणार. मग आमचं असं आहे की आता सध्याला आम्ही प्रायोरिटी देतोय की नालीचे ब्लॉकेजेस काढायचे आणि नाली स्वच्छ करून घ्यायचे आणि लोकांना जे टॉयलेटचे इश्यूज आहेत ते पण क्लिअर करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद मॅडम, तुम्ही वेळ दिल्याबद्दल. तर हे होते प्रभाग क्रमांक नऊ चे नूतन नगरसेविका तबस्सुम शेख यांनी प्रभागाच्या कामाला सुरुवात केलेली असून आणि जनतेने दिलेल्या संधीचं ते नक्कीच सोनं करतील अशी आशा करूया. तोपर्यंत धन्यवाद.